Audio Jungle. Audio Jungle.
किंवा आमच्या कसाऱ्यापर्यंत, वाड्याच्या टोकापर्यंत किंवा टोकावड्यापर्यंत प्रत्येक ठिकाणी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. आम्ही केलेलं काम आहे. जसं शरद पवार साहेबांनी बारामतीत काम केलं, देवेंद्रजींनी नागपूरमध्ये काम केलं, समृद्धी हायवे केला, तशा प्रकारचं शासनाकडून मदत न घेता आम्ही व्यवसायातून आलेल्या पैशातून काम केलेलं आहे. त्यामुळे लोकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद आहे. उद्याला पवार साहेब येतात, पवार साहेबांनी भिवंडीसाठी काय केलं हे एक्सप्लेन केलं पाहिजे. भिवंडीमध्ये फिरले पाहिजे. शांतीनगर काय परिस्थिती आहे, गैबीनगर काय परिस्थिती, जरा गल्लीबोल बघितलं पाहिजे. एवढी मोठी पद्धत तुम्ही महाराष्ट्राची भूषवली तर महाराष्ट्रासाठी काय केलं, आमच्या भिवंडीसाठी काय केलं? आमच्या बॅरिस्टर अंतुलेंना औरंगाबादला लढायला पाठवलं. आमच्या शांताराम गोल्पांना महसूल मंत्र्यानंतर मुख्यमंत्रीपद मिळालं असतं तर त्यांना लोकसभा लढायला लावली. आमच्या विश्वनाथ पाटील साहेबांनी परवाच मला खंत व्यक्त केली का मला शरद पवारांनी फसवलं. म्हणजे काय फसवलं नक्की पवार साहेबांनी काय? आमच्या किसन कथोरे साहेबांनी गोटीराम भाऊमध्ये काय कमी होतं? ते तर निष्ठावान होते, लॉयलिस्ट होते, का त्यांना मंत्रिपद केलं नाही? याचा खुलासा केला पाहिजे. त्यांना मंत्रिपद दिलं असतं तर या जिल्ह्याचा विकास झाला असता. शांताराम भाऊ कोलपांना मुख्यमंत्रीपद केलं असतं तर या भिवंडीचा विकास झाला असता. बॅरिस्टर अंतुलेंना मुख्यमंत्रीपद परत केलं असतं तर नक्कीच या भिवंडीचा विकास. आज भिवंडीची परिस्थिती प्रचंड दुरावस्था आहे. जे भिवंडी मुंबईला पाणी पोचवलं शहापूरपासून पुरवलं जातं ते शहापूरमध्ये पाणी टंचाई आहे. भिवंडी शहरामध्ये अत्यंत दुरावस्था आहे. उद्या आणि परवा येणाऱ्या 2 आणि 3 तारखेला येणाऱ्या सर्व नेत्यांना माझी कळकळीची विनंती आहे, थोडंसं भिवंडी शहरातच बघा. तुम्ही ग्रामीण भाग तर आमचा कशी जगतो आम्हाला माहिती आहे, पण शहरातली माणसं राहतात, येऊन बघा जरा प्रत्यक्षात आणि कुठल्या तोंडाने तुम्ही मत मागता हे समाजाला दाखवून.
प्रत्येक पक्षाचा प्रत्येक उमेदवाराचा एक स्वतंत्र एक जाहीरनामा, निलेश सांबरेंचा जाहीरनामा.
निलेश सांबरेच्या जाहीरनाम्यामध्ये असेल 25 CBSE शाळा माझ्या जिजाऊ संस्थेकडून मी तयार करेन, का ज्याच्यामध्ये 2 महिलांसाठी असतील, 100 आरोग्य क्लिनिक असतील, ज्या आरोग्य क्लिनिकामध्ये मेडिसिनपासून सर्वच्या सर्व गोष्टी मोफत असतील. या लोकसभा क्षेत्रामध्ये झडपोलीला जसे 130 खाटाचं रुग्णालय, तसं 300 बेडचं रुग्णालय जिजाऊ संस्थेचं असेल, त्याच्यामध्ये व्यवस्था केली जाईल. लोकल वाढवल्या जातील, कसारा लोकल, कर्जत लोकल मोठ्या प्रमाणात वाढून महिलांसाठी विशेष लोकलची व्यवस्था केली जाईल. त्याचबरोबर आरोग्य व्यवस्था इथे सुधारवली जाईल शासनाकडनं. आज इंदिरा गांधी हॉस्पिटलची दुरावस्था परवा येणाऱ्या नेत्यांनी बघावं, 2 किंवा 3 तारखेच्या लोकं कशी इथे जगतात आणि बघावं. नुसत्या फसवणुकी करून जाती धर्माच्या नावाने लोकांकडे मतं मागू नये. प्रत्यक्षात माणसं कशी जगतात, हा समाज कसा जगतोय. आज इंडिया आघाडीच्या नावाने मत मागाल तर प्रत्यक्षात तुमचं कृती काय, काम काय इथे, तुम्ही काय काम करता. इथे राष्ट्रवादी पक्षाची शरद पवार तुतारीची ताकद आहे 40-50 हजार मतांची. त्यामुळे त्यांनी प्रत्यक्षात काय काम केलं याचा अभ्यास करणे गरजेचं आहे. माझी विनंती असेल का IT park मी करेन, भिवंडीमध्ये लूमचे व्यवस्था बंद पडेल तसा सुरतसारखा टेक्स्टाईल पार्क इथे कसा वाढेल यासाठी प्रयत्न करेन. नुसत्या गोडाऊनमध्ये कामाला जाण्यापेक्षा किंवा आमच्या बदलापूरच्या ताईला विरारमध्ये 10,000ची नोकऱ्या करण्यापेक्षा बदलापूरमध्ये नोकऱ्या निर्माण करू, कल्याणमध्ये नोकऱ्या निर्माण करू, का जेणेकरून ट्रॅव्हलिंग बंद होईल. कल्याणच्या शहरामधील ही अत्यंत दुरावस्था आहे. झोपडपट्टीमध्ये अनेक लोकांना आदिवासी बांधवांना राहायला घरं नाही, चालीमध्ये राहायला नाही. त्या एका मिलचा विषय आहे, तो मिलचा विषय सोडवण्याचा प्रयत्न करू, नक्कीच करू, जेणेकरून कामगारांना न्याय मिळाला जाईल. कुठल्याही परिस्थितीत इथल्या स्थानिक शेतकऱ्यावरती अन्याय करून आम्ही बिल्डरांचे पोट भरणार नाही. आम्ही शेतकऱ्यांच्या बरोबर राहू. आणि
त्यांना त्यांची उमेदवारी डिक्लेअर होऊन एक महिना झाला. आम्ही काँग्रेस कार्यकर्त्यांनी एकत्र मिटिंग घेतली. आम्ही आघाडीसोबत राहू अशा पद्धतीनं त्यांना म्हणजे पेपरद्वारे, मीडियाद्वारे कळवलं सुद्धा. परंतु एक महिनाभर प्रचार चालू आहे, काँग्रेसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला विचारात घेतलं जात नाही, बोलवलं जात नाही. मी 25 वर्षापासून काँग्रेसचा, युवक काँग्रेसचा अध्यक्षापासून पॅरेंट काँग्रेस अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, सेवादल जिल्हाध्यक्ष आणि प्रदेश कार्यकारिणी सदस्य अशा मोठ्या मोठ्या पदावर आजपर्यंत काम करत आलो आहे. अनेक निवडणुका लढवल्या. भिवंडी लोकसभेच्या निवडणूक दामू शिंगणांची मी 3 वेळा स्वतः नेतृत्व केलं. दामू शिंगणांना निवडून आणण्यात, सुरेश टावरेजींना निवडून आणण्यात आमचा सिंहाचा वाटा होता. यावेळेस हे तिकीट राष्ट्रवादीला दिलं, आमची काही हरकत नव्हती. तिकीट राष्ट्रवादीला दिलं, हरकत नाही, पण उमेदवार त्यांच्या प्रतिनिधींनी, त्यांच्या कार्यकर्त्यांनी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना सामावून घेणं गरजेचं होतं. परंतु आजपर्यंत कुठल्याही कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला विचारात घेतलं नाही. काल शहापूरमध्ये रॅली झाली प्रचाराची, परंतु आम्हाला कोणालाही बोलवलं नाही. त्यामुळं आज 30 तारीख होती. आम्ही कार्यकर्त्यांशी संवाद साधला, काय करायचा. कार्यकर्ते म्हटले ठीक आहे, हरकत नाही, आपण आघाडीचे आहोत, आघाडी से वैर नाही, बीजेपी की खैर नाही. आज या ठिकाणी पूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये निलेशजी सांबरे यांनी त्यांच्या सामाजिक कार्यातून जो ठसा उमटवलेला आहे, त्याचबरोबर जी काँग्रेसची नीती होती तीच नीती ते या ठिकाणी अवलंबत आहेत. म्हणजे काँग्रेस का हात गरीबों के साथ ही जी काँग्रेसची स्लोगन होती, आज या भिवंडी लोकसभेमध्ये निलेश सांबरे का हाथ गरीबों के साथ ये हमें दिख रहा है. इसलिए हमने सोचा कि चलो जो कांग्रेस का स्लोगन है वो काम निलेश सांबरे जी कर रहे हैं तो हम भी उसके साथ रहेंगे. इसलिए हम उसके जो पर्ची भरने के लिए यहाँ शामिल हुए.
काँग्रेस साहेब, ओबीसी संघटनांचा सुद्धा पाठिंबा राहणार आहे का?
मी राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा त्या ठिकाणी प्रदेशाध्यक्ष म्हणून काम करतो. मी कालच त्यांना ज्या संघाचा काम करतो त्याचं पाठिंब्याचं पत्र त्यांच्यासोबत दिलेलं आहे. ते पत्र तुम्हाला सुद्धा भेटलेलं आहे, मला वाटतं तुम्ही ते व्हायरल सुद्धा केलेलं आहे. त्यामुळं आता इथं वेगळं सांगायची गरज नाही. ओबीसी 65% वरती या तालुक्या जिल्ह्यामध्ये आहे आणि ओबीसी मोठ्या संख्येने त्यांच्या पाठीशी राहील, याच्यात काही शंका नाही.
उघडपणे निलेश सांबरेंना पाठिंबा देत आहे.
उघडपणे निलेश आता इथं आलं म्हणजे उघडपणे देतोय ना.
मग महाविकास आघाडीचे जे उमेदवार आहेत बाळामामा, त्यांना त्यांच्या प्रचारात सामील होणार नाही,
हा, मी तुम्हाला काय सांगितलं की आघाडी से वैर नाही, बीजेपी की खैर नाही. आमचं त्यांच्याशी वैर नाहीये.
पण मग त्यांच्या प्रचारात सामील होणार की नाही?
आता आम्ही इथं सामील झालो, त्यांच्या प्रचारात कसं जाणार? इथं सामील झालो ना.
वजह ये है कि नीलेश सांबरे साहब ने काम करके दिखाया. ये जो पब्लिक है, ये जो आई है, पैसे दे के बुलाई हुई पब्लिक नहीं है, ये उनको चाहने वाली पब्लिक यहाँ आई है, उनका काम देख के आई है. लोग आजकल आपको भी पता है कि किस तरीके से लोग बुला रहे हैं पब्लिकों को दिखाने के लिए, लेकिन ये सांबरे साहब से लोगों को मोहब्बत है, इसलिए आए और गारंटी देते हैं कि इंशाल्लाह सांबरे साहब ही जीतेंगे. वजह ये उनका काम है. आज स्लम एरिया के अंदर देखो, ना ही सांबरे साहब खासदार है, ना ही सांबरे साहब आमदार है, फिर भी सबसे दमदार है, उनका काम दमदार है, इसलिए हम सांबरे साहब.
आता तुम्ही म्हणताय की सांबरे सरांनी काम केलेलं आहे. आपले 10 वर्ष खासदार आहेत कपिल पाटील या विभागाचे, त्यांनी काम केलं नाही असं म्हणणं आहे का तुमचं?
हम किसी के विरुद्ध में बात नहीं करेंगे, हम काम के बारे में बात करेंगे. जो सांबरे साहब ने काम किया है, हम काम के बल पे लोगों के बीच में जाके प्रचार करेंगे. हम ये नहीं बोलेंगे ये खासदार कैसा है, वो खासदार कैसा है, किसने काम किया, किसने नहीं किया. हमने क्या किया है वो हम पब्लिक को दिखाएंगे. और ये सांबरे साहब ने काम किया है ना, तभी ये पब्लिक आई हुई है यहाँ पर. क्या बात है.
चुते आहेत का रे पोलीस? पोलीस चुते आहेत का? गाडी सोडताय त्याच्या आयला.